तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण ही एक नवीन योजना घेऊन आले आहोत, लाडकी लेक योजना. याच्याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे बघू शकता ही एक योजना आहे लाडकी बहीण योजना. तर याच्यामध्ये तुम्हाला अठरा वर्षापर्यंत इथे पंच्याहत्तर हजार रुपये असे एक लाख एक हजार रुपये असे इथे तुम्हाला भेटणार आहेत अठरा वर्षापर्यंत. तर इथे बघू शकता, पहिलीत तुम्हाला सहा हजार रुपये भेटणार आहेत, सहावीत सात हजार, अकरावीत आठ हजार आणि असे अठरा वर्षापर्यंत तुम्हाला इथे टोटल पंच्याहत्तर असे एकूण तुम्हाला एक लाख रुपये असे इथे टोटल अमाऊंट इथे देण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला फक्त पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारकासाठीची योजना इथे चालू केलेली आहे. तर अशी या योजनेचे अटी आणि एवढी तुम्हाला रक्कम भेटणार आहे. तर योजनेचे उद्दिष्ट काय आहे तर बघू शकता, तुम्हाला इथे समजून. तर या योजनेचं उद्दिष्ट कोणते तर मुलीला जन्माला प्रोत्साहन देणे व जन्म दर वाढवणे, मुलीच्या शिक्षणाला चालना देणे व बालविवाह रोखणे आणि मुलीचे सक्षमीकरण करणे. इथे बघू शकता तुम्ही पात्रता आणि निकष. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतरच्या मुलीची इथे इथे प्रोत्साहन देण्यात येणार आहे. कुटुंब पिवळ्या किंवा केशरी शिधापत्रिका असणे इथे गरजेचं राहणार आहे. कुटुंब महाराष्ट्राचे कायमचे रहिवासी असणे इथे गरजेचं राहणार आहे. पात्रता व निकष एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतरचे इथे मुलीसाठी इथे इथे पात्रता असणार आहे. कुटुंब पिवळ्या व केसरी शिधापत्रक इथे असणं इथे गरजेचं आहे किंवा कुटुंब महाराष्ट्राचेच रहिवासी इथे असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुमचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त इथे नसणं गरजेचं आहे. तर इथे बघू शकता आर्थिक मदत कसे टप्प्याने होणार आहे. तर जन्मानंतर तुम्हाला इथे पाच हजार रुपये अशी भेटणार आहेत. त्याच्यानंतर इयत्ता पहिली पहिली असल्यावर प्रवेशावेळी इथे सहा हजार रुपये भेटणार आहेत. सहावीत असताना सात हजार रुपये भेटणार आहेत. त्याच्यानंतर इयत्ता अकरावी प्रवेशवेळी इथे आठ हजार रुपये इथे भेटणार आहेत. अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर इथे टोटल इथे मुलीचे लग्न झालेले नसावे तर याच्यामध्ये पंच्याहत्तर रुपये अशी रोख रक्कम इथे भेटणार आहे. अशा प्रकारची ही टोटल रक्कम भेटणार आहे. आवश्यक कागदपत्रे इथे कोणकोणते आहेत बघू शकता. मुलीचे जन्म प्रमाणपत्र, ते पण गव्हर्मेंटच्या जिथे जन्म झालेला आहे त्याच्यानुसार तुम्हाला ही जन्म प्रमाणपत्र लागणार आहे, ते पण ऑनलाईन असणं गरजेचं आहे. शिधापत्रिका, आईवडील आधार कार्ड, बँक पासबुक झेरॉक्स, उत्पन्नाचा दाखला तहसीलदार अधि अधिकाऱ्याकडून इथे असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर अर्ज प्रक्रिया कशी करायची तर अर्ज प्रक्रिया करण्यासाठी तुम्हाला संबंधित जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागामार्फत तुम्हाला इथे अर्ज सादर करायचा आहे.
अशा प्रकारे तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे किंवा तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवरती भेट देऊन संपूर्ण माहिती इथे भेटून जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, अशीच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन योजना घेऊन. तर नोटिफिकेशनला पण क्लिक करायला विसरू नका.